आज या ठिकाणी दक्षिण मुंबई काँग्रेस कमिटीतर्फे महिलांचा सन्मान करण्यात आला, परंतु आता गेल्या आठवड्यामध्ये स्वारगेट या ठिकाणी महिलेवरती अत्याचार झाला, त्या संदर्भात आपण काय बोलणार?
तेच मी सांगितलंय की महिलांवर जे अत्याचार होत आहे त्याच्यासाठी सरकारने कडक कायदा केला पाहिजे आणि हे जे महिला आहेत त्यांचा 100% सुरक्षा सरकारने दिली पाहिजे. हे एक बाजू आहे. दुसरं बाजू असं ते महिला जे बी आपली आहेत ते बी ताकदवर आहेत. त्यांनी बी असं कर्ज घडलं तर सगळे एकत्र होऊन त्याच्या समोर जावं लागेल. मला नक्की खात्री आहे की आमची बहिणी सर्व सक्षम आहेत आणि आमची सरकारला पण विनंती आहे की कडक कायदा करून हे जे दरिंदे आहेत त्यांना कडक कारवाई केली पाहिजे.
आज अनेक दिवसाच्या नंतर आज मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला, तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय राहणार, कारण आपण ऑपोजिशन पक्षामधले आहात?
नाही, स्वतः नाही, एक दिवस ज्यादा हे प्रकरण बाहेर आले त्यापासून मी सांगत होतो की धनंजय मुंडेने राजीनामा द्यावे आणि आज ते राजीनामा झालेला आहे आणि पोलीसने कारवाई केली पाहिजे. जे लोक याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी.
एक शेवटचा प्रश्न, कायदा व सुव्यवस्था आपल्या देशात, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये कुठेतरी ढासळली असं आपल्याला वाटतं का?
महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था, लोकांवर जे अत्याचार होत आहेत त्याच्यासाठी कडक कायदा मी अगोदर तुम्हाला सांगितले की आपण शक्ती कायदा एक बनवले होते, त्याच धर्तीवर एक नवीन कायदा बनवायची गरज आहे.
ओके, धन्यवाद. हे होते आपल्यासोबत कार्यसम्राट असे माननीय अमीन पटेल साहेब. यांनी आताच नुकतं या ठिकाणी जो दक्षिण मुंबई काँग्रेस कमिटीतर्फे जो महिलांचा सन्मान करण्यात आला त्याच्या पश्चात त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली. राजेश शिंदे, 24 Divya Maharashtra news, Mumbai. आज या ठिकाणी आपल्यासोबत अभिनेत्री स्वानंद टिकेकर आहेत.
मला असं वाटतं की आपल्या माहेरी, आपल्या आईच्या घरी जेव्हा आपलं कौतुक होतं तेव्हा खऱ्या अर्थाने आपण जी वाट चालतोय तिकडे आपण यशस्वी होतोय. आपल्याला आपल्या पाठीवर शाबासकीची थाप मिळाली आहे. त्यामुळे मला खूप छान वाटतं, माझं कौतुक इथे झालं आणि प्रत्येक महिलेने दुसऱ्या महिलेला प्रोत्साहित करावं आणि अभिनंदन करावं तिचं. त्यामुळे माझ्या हस्ते काही जणींचं मी कौतुक करू शकले ह्याचंही मला खूप छान वाटतं.
सन जाधव साहेब आहेत.
आज महिला दिन आज नव्हता, 8 तारखेला होत होतो, पण ॲडव्हान्समध्ये इथे आमच्या महिला आहेत सगळ्या, त्या एकत्र झाल्या होत्या, त्यामुळे तिथे करता आलं आपल्याला. आता या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी करू शकतात महिला, महिला पुढाकार घेऊन तो काम करण्याचं काम आम्ही सगळी मंडळी मिळून करतो अनेक अनेक वर्षापासून. आणि मग तशा प्रकारचं जर काम नाही केलं आम्ही तर स्त्रियांनी सगळ्या सगळं हे उठवलं सगळं की बा सगळ्या बाजूने आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने, आपल्या बाकीच्या बाकीच्या मारामारीच्या दृष्टीने, भांडणाच्या दृष्टीने या सगळ्या गोष्टी आहेत त्या कमी व्हायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि त्यामुळे तशा प्रकारचं काम या महिलांनी केलं सगळ्यांनी बाहेर पडून तर चांगल्या प्रकारचं काम होऊ शकेल.
जिनत सबरीन मॅडम आहेत.
बहुत ही बेहतरीन कार्यक्रम था आज का. हमारे साउथ मुंबई के डिस्ट्रिक्ट अध्यक्ष श्री रवि भावकर जी ने ये कार्यक्रम का आयोजक है और बहुत अच्छा लगा कि इतने महिलाएं साथ आए और अंतर्राष्ट्रीय महिला दिवस तो है, लेकिन जो आज हमने ये महिला स्नेह सम्मेलन और हल्दी कुमकुम के कार्यक्रम के द्वारा इन सभी महिलाओं का मिलना और एक साथ खुशियाँ मनाना या फिर एक दो बातें करना, ये देख के बहुत अच्छा लगा. और स्पेशली मलबार हिल के एरिया में तो मैं कहूँगी कि मेरा तो बहुत बेहतरीन एक्सपीरियंस रहा.
महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं, कायदा सुव्यवस्था किधर कम होती दिखाई जा रही है, तो आप महिला को क्या संदेश देना चाहेंगे कि वो अपने पैरों पे सक्षम रहे?
देखिए, सबसे पहले तो कानून को मजबूत करने के लिए हम सभी महिलाओं को दबाव डालना चाहिए सरकार पर, क्योंकि ये बदलापुर वाला केस हो गया. अभी हाल ही में हमारी एक छोटी बहन हिमानी नरवाल, वो हरियाणा से है, लेकिन 22 साल की एक बच्ची है, उनका बहुत बेरहमी से कत्ल किया गया कुछ ही दिनों पहले. वो हमारे यूथ कांग्रेस के परिवार की सदस्य थी. उस बच्ची के सपनों को तो कुचल दिया गया, उसकी ज़िंदगी को ख़त्म कर दिया गया. हम हिमानी को तो वापस नहीं ला सकते, लेकिन हिमानी के न्याय के लड़ाई में ज़रूर हम सभी महिलाएं, पूरे देश की महिलाएं योगदान दे सकते हैं. और इस योगदान के माध्यम से हम कैसे कर सकते हैं? हम सोशल मीडिया में अपनी आवाज़ उठा सकते हैं, क्योंकि आज सोशल मीडिया एक बहुत अच्छी माध्यम है. उसके साथ ही साथ कानून पे दबाव डालना, मुझे लगता है ये सबसे बड़ा हथियार है अभी हमारे पास, क्योंकि सरकार गूंगी बहरी सरकार बोल सकते हैं इसको, लेकिन हम गूंगे बहरे नहीं हैं. हमें अभी मैदान पे उतरना है, सड़कों पे उतरना है और अपनी आवाज़ को बुलंद करना है कि हमें न्याय चाहिए.
आपल्यासोबत या ठिकाणी तारक आज आपल्यासोबत ह्या ठिकाणी दक्षिण मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्यसम्राटाचे अध्यक्ष रविकांत बावकर साहेब आहेत. दादा, आज आपण या ठिकाणी जो महिलांचा सन्मान केला महिला दिनानिमित्त, हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार संपन्न झालाय. या संदर्भात आपण काय बोलणार?
आमच्या मुंबईच्या अध्यक्षा आणि खासदार वर्षाताई गायकवाड यांनी मला आदेश दिले की रवी, साऊथ मुंबईमध्ये एक महिलांचा मोठा कार्यक्रम घे, महिला दिन येत आहे, महिलांचा सत्कार वगैरे हा कार्यक्रम लाव. त्याप्रमाणे त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम आज आयोजित केला आणि तो मी बोलण्यापेक्षा लोकांनी पण बघितलं की मलबार हिलमध्ये एवढ्या दिवसानंतर काँग्रेसचा एवढा मोठा कार्यक्रम आणि महिलांनी जो एवढा चांगला प्रतिसाद दिला, तर मी सर्व महिलांचे पहिले तर इथे अभिनंदन करेल आणि मी आभार पण मानेल त्यांचं की मला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी सपोर्ट केला या ठिकाणी. आणि आम्ही काही महिलांचा इथे सत्कार पण केला की ज्यांनी सी लिंकपासून ते गेट ऑफ इंडियापर्यंत कुठेही न थांबता कंटिन्यू पोहण्याचा विक्रम त्यांनी केला. बुद्धिबळामध्ये आमच्या शेट्टेच्या मुली आहेत, त्यांनी बुद्धिबळामध्ये विक्रम केलेला आहे पूर्ण इंडियामध्ये. अशा वेगवेगळ्या तऱ्हेच्या आहेत, डॉक्टर्स आहेत, ॲडव्होकेट आहेत आणि पोलीस कर्मचारी आहेत, बालवाडी कर्मचारी आहेत, आरोग्य सेवा कर्मचारी आहेत. या सर्व महिलांना आम्ही प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचा इथे सत्कार केला. आणि ज्या सत्कार केला ज्या महिलांचा, त्या आमच्या विभागामधल्याच असून त्यांनी देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये च्या लेवलला काम केलेल्या महिला आहेत की त्यांचा आदर्श इतर महिलांनी घेऊन त्यांच्याबरोबर त्या पण मोठ्या होतील अशा उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम आज केला. आणि महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील येणाऱ्या वाटचालीला पण त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.
भविष्यामध्ये महिलांचं सक्षमीकरण व महिलांच्या संरक्षणासाठी आपली काही योजना आहे किंवा कोणते कार्यक्रम आपण अंमलात आणणार आहे?
आता तुम्ही थोड्या वेळात आधीच कार्यक्रमाच्या वेळी आमचे नेते अमीन पटेल साहेब यांनी सर्व महिलांना सांगितलं की तुमची सेफ्टी तुमच्या हातातच आहे. तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला पादुक्या दिल्याच आहेत. ज्या कोणी युवकांनी किंवा कोणी जेंट्स लोकांनी तुमची हे केले तर त्या पादुका घ्या आणि त्याच्या तोंडात मारा. तुम्ही 2 मारलात तर बाकीचे 10 मारतील. ही परंपरा आता आपल्याला मुंबईमध्ये का महाराष्ट्रामध्ये राबवली गेली पाहिजे.
आहे दक्षिण मुंबई जिल्ह्याचे कार्याध्यक्ष.
जागतिक महिला दिवसानिमित्त आज जे 8 मार्चला होणार आहे त्याबद्दल जे आज कार्यक्रम होता आणि खूप चांगला प्रतिसाद महिलाकडनं भेटला आपल्या दक्षिण मुंबईचा जिल्हाध्यक्ष रविकांत बावकर साहेब यांच्या नेतृत्वात. आणि हे जे आपल्या BMCच्या इलेक्शनमध्ये 50% आरक्षण आहे, ते आरक्षण पण ते रविकांत बावकर साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढी सीट्स आहे सर्व महिलांना देतील तेवढी मी आशा बघतो. आणि माझा वाढदिवस साहेब रविकांत दादांनी आणि अमीन पटेल साहेबांनी साजरा केला, मी दोघांना धन्यवाद देतो त्याबद्दल आणि सर्व महिलांकडनं मला जे आशीर्वाद भेटला त्याच्याबद्दल पण धन्यवाद देतो.
आमच्या 24 दिव्य महाराष्ट्र न्यूजच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये महिलांसाठी 50% आरक्षण हे अनुसरून त्यांना नक्कीच या विभागामध्ये रविकांत बावकर हे तिकीट देणार. राजेश शिंदे, 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
अभिमन्यू नागरे म्हणलं की अभिमन्यू नागरे आणि काँग्रेस हे एक समीकरण आहेत. आपल्यासोबत अभिमन्यू नागरे आहेत. या कार्यक्रमासंदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
8 मार्चला महिला दिन आहे आणि त्या महिला दिनाच्या, जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आज आम्ही सगळ्या महिला भगिनींना इथे बोलून त्यांचा हळदी कुंकू आणि स्नेह संमेलन आयोजित केलेलं होतं. आमच्या.